तेलुगू आहे, तमिळ आहे.
बरोबर. किशोरजी, इफीच्या प्रत्येक आवृत्तीमध्ये म्हणजे प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी विशेष असतं. आता ह्या यंदाच्या 56व्या इफीमध्ये चित्रपट रसिकांसाठी म्हणा किंवा चित्रपट निर्मात्यांसाठी म्हणा, म्हणजे चित्रकर्मींसाठी कोणती अशी नवी गोष्ट आहे?
बरोबर.
म्हणजे आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी सुद्धा यंदा कोणकोणत्या चित्रपटांची निवड झाली आहे, त्याबद्दल जरा सांगा.
आंतरराष्ट्रीय, येस, दोन भाग आहेत, हे दोन प्रश्न वेगळे वेगळे आहेत. मी आंतरराष्ट्रीय स्पर्धेचं आधी बोलतो की आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये दरवर्षी 15 सिनेमे निवडले जातात, त्याच्यामध्ये 3 सिनेमे हे यावेळी भारतीय आहेत. त्याच वेळेला ह्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षापासून सरकारने नवीन सिनेमा म्हणजे पहिला सिनेमा डेब्यू फिल्म मेकरचं एक वेगळी कॉम्पिटिशन सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये गोंधळ सिनेमा आहे की आता थांबायचं नाही हे मराठी सिनेमे, हे दोन्ही जे डिरेक्टर आहेत त्यांचे ते पहिले सिनेमे आहेत. सो त्यांच्यासाठी पण वेगळी कॉम्पिटिशन आहे. एवढंच नाही म्हणजे दरवर्षी एक टिपिकल आपला गोल्डन पिकॉक साठीचं कॉम्पिटिशन तर आहेच, पण अधिक स्पर्धा वाढावी आणि स्पर्धेसोबतच अधिकाधिक सिनेकर्मींना, अधिकाधिक नव्या तरुण सिनेकर्मींना ह्याच्यामध्ये आपला पार्टिसिपेशन घेता यावं यासाठी खूप वेगळे वेगळे पद्धतीने गेल्या वर्षापासून इफ्फीमध्ये कॉम्पिटिशन्स ठेवलेलं आहे. जसं मी मगाशी म्हटलं, म्हणजे गोल्डन पिकॉक हे तर म्हणजे हाईट असते ती गोल्डन पिकॉक कोणाला साधारणतः 22-23 तारखेनंतर म्हणजे उद्या परवानंतर त्याची चर्चा सुरू होईल, कारण की बहुतांश सिनेमे आता दाखवून होतील. पहिल्या 4 दिवसामध्ये मेजर मोठे सिनेमे दिसतात आपल्याला कॉम्पिटिशनचे. पण त्यासोबत आता नव्या कोणता नवा कलाकार डिरेक्टर आहे ह्या वर्षी जो डेब्यू फिल्मचं अवॉर्ड घेऊन जाईल ह्याची ही उत्सुकता आता ताणलेली असते. आणि आपल्याला तर सह्याद्रीच्या प्रेक्षकांना नक्की याचं कुतूहल राहील, कारण की 2 मराठी सिनेमे ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशनमध्ये आहे. सो कदाचित एखादा मराठी सिनेमा हे पारितोषिक म्हणजे मराठी डिरेक्टर हे पारितोषिक मिळवेल का याची उत्सुकता तर आपल्याला नेहमीच आहे.
बरोबर.
त्यासोबत तुम्ही जसं पहिला प्रश्न विचारलात की या वर्षीचं वैशिष्ट्य काय, वैशिष्ट्य सिनेमा सोबत आहेच, पण या वर्षीचं प्रामुख्याने वैशिष्ट्य मी जे मला दिसतं एक पत्रकार म्हणून किंवा फिल्म मेकर म्हणून, AI. गेल्या वर्षभरामध्ये, गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये AI हा खूप टॉक ऑफ the town राहिलेला विषय आहे. अशा वेळेला या वर्षी पहिल्यांदाच एखाद्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये आपण AI film festival पण घेतोय, जे हे पहिले एडिशन आहे.
बरं.
आणि त्याच वेळेला AI hackathon पण आहे. एवढंच नाही तर AI वरती म्हणजे AI आणि फिल्म मेकिंग याच्यावरती दस्तूरखुद्द आपल्या ह्या इफ्फीचे डिरेक्टर प्रसिद्ध दिग्दर्शक शेखर कपूर यांचा विशेष वर्कशॉप, विशेष मास्टर क्लास आजच झाला जो दुपारी.
बरं.
आणि त्यासोबतच वेव्समध्ये सुद्धा AIशी निगडीत अशा अनेक डिस्कशन्स फोरम ठेवलेले आहेत, कारण AIला टाळून आता कोणतीही कलात्मक किंवा न कलात्मक गोष्ट पुढे जाऊ शकत नाही, हे आपण आता स्वीकारलेलं आहे. मग ते स्वीकारल्यानंतर त्याच्या पॉझिटिव्हिटीवरती कसा विचार करता येईल हे ह्या वर्षीच्या इफ्फीचं मला वाटतं हायलाइट असणार आहे.
अनेक रिस्टोर्ड क्लासिक.